घोड नदीच्या पात्राजवळ जे निरगुडसरची स्मशानभूमी आहे त्याच्याजवळच आपण हे दृश्य घेतोय घोडनदी पात्राची. आणि समोर मासे पकडण्यासाठी दोन मच्छीमार जीव धोक्यात घालून आपलं मासे पकडण्याचे काम करतात. केव्हाही पावसाचे पाणी किंवा पुराचे पाणी वाढेल याची त्यांना मात्र भीती नाही, त्यामुळे अशा दुर्दैवी घटना घडतात. आता पाईट भागातही मच्छीमारी करताना एकाला वीज विजेचा प्रवाहाचा धक्का बसून मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच अशा पद्धतीने जर मच्छीमारी करत राहिले तर दुर्दैवाने घटना होतात आणि कुटुंब उघड्यावर पडतं. मच्छीमारी करण्यासाठी हे तरुण पाण्याच्या म्हणजे पुराच्या पाण्याच्या जो रेषा आहे तेथे बसलेले आहेत आणि दुर्दैवाने काही घटना होऊ शकते, केव्हाही पाणी वाढू शकतं. आणि ह्या जे तरुण आहेत मच्छीमारी करता करणारे तर त्यांना या संदर्भात कुठलीच तमा बाळग न बाळगता आपण आपल्या मस्तीमध्ये आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. केवळ काही गोष्टी सांगून होत नाही, तर अशा दुर्दैवी घटना सर्रास सगळीकडे होतात आणि त्याचा बोध घ्यायला मात्र तयार नाही. मच्छीमारी करण्यात करणाऱ्यांना जर आपला जीव सुरक्षित राहिला तर भविष्यात ती करू शकतात, परंतु अशा वेळी जर दुर्दैवाने पाणी वाढलं आणि काही घटना घडली तर याला जबाबदार कोण याची प्रबोधन होण्याची गरज आहे. Ambegaon Vartaसाठी संतोष वळसे पाटील, निरगुडसर.